हॅलो, नमस्कार. कशा आहात? आशा करते की खूप मस्त असाल आणि स्वस्त असाल आणि तुमची सर्वांची दिवाळीसुद्धा खूप चांगली गेली असेल. तर आम्ही दिवाळी गावाकडे सेलिब्रेट केलेली आहे. तर एक छोटासा ब्लॉग मी जो गावाकडे दिवाळी सेलिब्रेट के केली त्याचा टाकलेलाच होता. आणि त्याच्यानंतर परत आले पुण्याला आणि बॅक टू रुटीन माझं स्टार्ट झालं आहे. म्हणजे मुलांचे स्कूल चालू झालं, मिस्टरांचं ऑफिस चालू झालं आहे. तर आणि माझंसुद्धा त्या रुटीनमध्ये मी परत येते आहे. परत पण गावाकडनं आल्यानंतर आपल्याला त्या रुटीनमध्ये यायला थोडासा कंटाळा येतो. म्हणजे सकाळी सकाळी उठायचा कंटाळा येतो. सासरी दोन तीन दिवस राहिली, नंतर माहेरी तीन चार दिवस राहिल्यामुळं माहेरी नुसतं आरामच केलात आणि मग परत इकडे आल्यानंतर मग कामाचा कंटाळा येतो. पण कंटाळा करून चालणार नाही, आपल्याला काम तर करावंच लागते. तर इथं चालू आहे माझी आता किचन ओट्याची साफसफाई. तर सकाळी टिफिन बनवून झाला आहे आणि टिफिन बनवून झाल्यानंतर मग जे स्वयंपाकाचे भांडे पडतात ते मी ते स्वच्छ करते आहे. तर किचनचं एकदा साफसफाई केली ना तर अर्धे कामं झाल्यासारखं आपल्याला वाटते. तर बऱ्यापैकी माझं आता किचन साफ झालेलं आहे. मी किचन कसं साफ करते म्हणजे जे स्वयंपाकाचे भांडे असतात ना ते सर्व बेसिंगला आधी टाकून घेते. म्हणजे भाजी जर एका पातेल्यामध्ये भाजी असली तर ती भाजीसुद्धा काढून काढते आणि ते पातेलंसुद्धा बेसिंगला टाकते. तुम्ही बघू शकाल एक छोटंसं पातेलं दिसते, त्याच्यामध्ये मी भाजी काढलेली आहे आणि सर्व भांडे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि भांडे बेसिंगमध्ये टाकल्यानंतर पाण्याने एकदा तो ओटा म्हणजे आपलं पीठ वगैरे आटा सांडलेला असतो ओट्यावरती, तो मी पाण्याने पुसून घेते आणि ओट्यावरती पाणी टाकते आणि त्याच्यानंतर मग भांडे घासायला घेते. मग भांडे घासून झाल्यानंतर ते जे पाणी आहे ते पाणी पुसून घेते आणि मग त्याच्यानंतर मग एक स्वच्छ कापडने गॅस ओटा व्यवस्थित पुसून घेते. ते इथं माझे सर्व भांडे घासून झालेले आहे आणि आता मी क्लीन करते आहे बेसिंग. बेसिंगसुद्धा क्लीन केलंच पाहिजे. म्हणजे मी तर म्हणेल आपण साधं चहा जरी केला ना, चहानंतर जे भांडे आपण घासतो तर त्यानंतरसुद्धा आपण वरच्यावर बेसिंग स्वच्छ करायला पाहिजे, जेणेकरून आपलं बेसिंग एवढं घाण होत नाही मग. आणि माझी कशी सवय आहे, मी चहासुद्धा बनवला तर मी ते भांडे लगेच घासून घेते आणि बेसिंगसुद्धा स्वच्छ करते. मुलाला मॅगीसुद्धा बनवली तर ते मॅगीचं जे पातेलं त्याची जे एक प्लेट वगैरे असते ते सुद्धा स्वच्छ धुवून घे घेते आणि त्याच नंतर लगेच बेसिंग स्वच्छ स्वच्छ धुते. म्हणजे मला बेसिंग माझं दिवसातनं दहा बारा वेळा तर आरामात स्वच्छ होत असेल. त्यांनी काय होतं ना, आपलं बेसिंग एकदम स्वच्छ आणि क्लीन दिसते. तर इथं स्वयंपाकाचे जे सांड पक्कड असते आमच्याकडे, त्याला सांडच म्हणतात, ते सुद्धा मी धुवून घेते. आणि आता इथं माझा कापड थोडासा ओला करून घेते आणि त्याच्यानंतर मग गॅस स्वच्छ पुसून घेते. आणि गॅसचे जे शेगड्या आहेत त्या मी रोज नाही धुत, अल्टरनेट दिवसाला धुते. म्हणजे आज धुतले ना तर उद्या नाही धुवायचं, मग परत परवाला धुते. बायचान्स दि सणाचा स्वयंपाक करायचा असला किंवा एखाद्याच आपलं दूध सांडते त्याच्यावरती किंवा एखाद्या भाजीचंच थोडीशी सांडते, तर मग मी रोजच ते धुवावंच लागतं, त्याला ऑप्शनच नाही. पण जर स्वच्छ असले ना तर मी अल्टरनेट दिवसाला ते जे शेगडीचे हे आहे ते धुवून घेते व्यवस्थित. तर इथं मी करते गॅस.
स्वच्छ पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग गॅस ओट्यावर जे पाणी टाकलेलं होतं ते सुद्धा एक स्वच्छ कपड्याने पुसून घेते. तर गॅसचं क्लिनिंग म्हणा किंवा आपले जे बायकांचं हाऊसवाईफचं सकाळ सकाळचं जे रुटीन असतं ते तर आपल्याला रोज करावंच लागते. अशा प्रकारे मग माझं किचन मी स्वच्छ करून घेते. तर इथं माझे भांडेसुद्धा घासून झाले आहेत आणि आता गॅस ओटा वगैरे व्यवस्थित क्लीन झाल्यानंतर मग मी घराला झाडू मारून घेईल. घराला तर सकाळी उठल्या उठल्या मी एकदा झाडू मारते, कारण की म्हणतात पारसं घर ठेवू नये म्हणून मग उठल्या उठल्या एकदा झाडू मारून घेते. आणि नंतर मग मुलगा मिस्टर ऑफिसला गेल्यानंतर मग एक स्वच्छ एकदम डीपमध्ये जो झाडू म्हणतो ना आपण सोफ्याच्या खालून वगैरे व्यवस्थित मग मी झाडू मारून घेते. तर इथे बघू शकाल माझं बऱ्यापैकी गॅस ओटा क्लीन झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मग जे बाकीचे कामं असतात ते करावंच लागतात. आणि आज खरंच सांगायला गेलं तर खूप कंटाळा आला होता आणि वातावरणसुद्धा आता जवळपास साडेदहा वाजलेत, पण बाहेर बघू शकाल एकदम असा अंधार पडला आणि बदली झाल्यासारखं वाटते. तर मी ना जे गॅसवट्यावरचे जे भांडे असले ते सुद्धा बाजूला काढून व्यवस्थित पुसून घेते. परत स्टाईल वगैरे व्यवस्थित व्यवस्थित पुसून घेते. म्हणजे अशी की गॅस ओट्याची डीप क्लिनिंग करून घेते, जेणेकरून ना मग तो गॅस आपल्याला स्वच्छ राहतो. मग काय की बायका काय करतात ना की आठ दिवसातून एकदाच गॅस ओटा व्यवस्थित स्वच्छ करतात, मग बाकीचं करत नाही, म्हणजे बाकीचं असं वरच्यावरच पुसतात. पण माझं तसं नाही आहे. मी डेली गॅस ओटा परत ते स्टाईल वगैरे असतं तर त्यालासुद्धा एकदा कापड मारून घेते. म्हणजे आठ दिवसातून एकदा केल्यापेक्षा रोज रोज थोडं थोडं केलं ना आपलं जो गॅस आहे, गॅस ओटा आहे तो सुद्धा क्लीन दिसते. आणि माझा गॅस ओटा खूप छोटासा आहे, जास्त मोठा नाही आहे. मला मोठा करायचा आहे. माझा गॅस ओटा दक्षिणमुखी आहे, पण म्हणतात दक्षिणमुखी गॅस ओटा पाहिजे नाही. तर बघू आता मला थोडासा एल साईजचा करायचा आहे. माझा सिम्पलचा छोटासा गॅस ओटा आहे. ते इथं बघू शकाल स्टाईलसुद्धा मी व्यवस्थित पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग परत आपल्या कामाला लागणार आहे. तर इथं व्यवस्थित स्वच्छ स्टाईल पुसून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकाल माझी स्टाईल व्हाईट आहे पण खूप स्वच्छ दिसते. आणि हे जे नारळ आहे हे आहे धनतेरसचा. मी धनतेरसची पूजा केलेली होती, तो ब्लॉग वगैरे नाही शूट केला आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा नाही केला. तर हे नारळसुद्धा मला फोडायचं आहे. तर आता बघूयात उद्या परवा ते नारळसुद्धा फोडून टाकेल आणि त्याच्यानंतर मग बाकीचे. तर इथं बघू शकाल माझा गॅस ओटा व्यवस्थित झाला. आणि इथं करते मी मोबाईल सेट, कारण ब्लॉगिंग करायची म्हटलं तर मोबाईलसुद्धा आपल्याला सेट करावं लागतं आणि ब्लॉगिंग एकट्याला नाही जमत, त्याच्यामुळे मला कंटाळा येतो खूप ब्लॉगिंग करायचा. आता पण आज म्हटलं चला खूप दिवसांनी ब्लॉग आपण टाकूयात, किचनचा म्हणा किंवा रुटीन ब्लॉग मी खूप दिवसांनी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तर बघू शकाल इथंसुद्धा मी जे नळ आहे ते व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि त्याच्यानंतर मग पुसून घेते स्टाईल. तर तुम्हाला आधी म्हटल्याप्रमाणे मी रोजच क्लीन करते, म्हणजे रोजच तिच्यावरती एक हात फिरवते जेणेकरून ते स्टाईलसुद्धा क्लीन दिसतात. तर चला हा होता आजचा छोटासा ब्लॉग. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.